कालच मी त्याच्याबद्दलचे पैसे सोड म्हणजे त्याच्यावर फाईलवर सही केली, ते गेलेले आहेत, त्याच्यामुळं ते पैसे अकाउंटला जातील. आपल्या गोरगरीब लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये, ते फार मोठी रक्कम आहे असा माझा दावा नाही, परंतु काही का होईना घरातल्या महिलेला तिच्या स्वतःच्या करता काही थोडं बहुत छोटं मोठं काम करायचं म्हटलं तरी तिला हक्काचा निधी देण्याचं काम हे देखील आपण करतोय. लोक आरोप करतात हे आता काही दिवस चालेल काही दिवस चालेल असं नाही, आपण तोही महत्वाचा निर्णय घेतलाय. थोडंसं आपल्यावर त्याचा जबाबदारी वाढलेली आहे आर्थिक बाबतीतली. त्या त्या महिन्याचे पैसे त्या त्या वेळेतच माझ्या लाडक्या बहिणींना कसे मिळतील ह्याबद्दलचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा, मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांचा, त्या खात्याची मंत्री म्हणून आदिती तटकरे आपली, तिचा आमच्या सगळ्यांचा राहिलेला.
लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. काही लाडक्या बहिणींची नावं यादीमधून वगळण्यात आलेली आहेत. त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटला आहे, परंतु लाडक्या बहिणी आता सोळाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मग नेमका कधी जमा होणार त्याबद्दलची नवीन अपडेट आपण बघणार आहोत. बघा, पडताळणीनंतर अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची कारवाई आता सुरू झाली असून गेल्या काही दिवसात सोळाशे लाभार्थ्यांना या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेमधील प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण पाहिलेलं असेल पडताळणी जी आहे ती सुरू झाली होती. सव्वीस लाख लाडक्या बहिणींचा लाभ जो आहे जून महिन्यापासून जवळपास तात्पुरत्या स्वरूपामध्ये या ठिकाणी स्थगित करण्यात आलेला होता. त्याचीच पडताळणी या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा डेटा जो आहे सव्वीस लाख लाडक्या बहिणींचा प्रत्येक जिल्ह्यानुसार देण्यात आलेला होता आणि त्यानुसार पडताळणी देखील चालू करण्यात आलेली होती. तर त्याच्यामधून आता काही लाडक्या भगी भगिनींना या ठिकाणी वगळण्यात देखील येत आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या अनेक लाभार्थ्यांमध्ये अपात्र महिलांचा समावेश असल्याचं समोर आलेलं आहे. नाशिक जिल्ह्याबद्दलची ही माहिती आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की पडताळणी दरम्यान दुबार नावे आढळल्याने व निकष अपूर्ण असल्याने तब्बल सोळाशे महिलांची नावे लाभार्थी यादीमधून वगळण्यात आली आहेत. येत्या काळामध्ये ई के वाय सी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण या ठिकाणी झाल्यानंतर ही संख्या आणखी कमी होण्याची शक्यता असू शकते, अशी माहिती या ठिकाणी प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. तर बघा, ही नाशिक जिल्ह्यामधून फक्त माहिती आहे, ज्यामध्ये सोळाशे लाडक्या बहिणींची नावे जी आहेत ते वगळण्यात आलेली आहेत, ज्यामध्ये दुबार नावे त्यांची होती. त्यासोबत या ठिकाणी अपात्रतेची देखील काही कारणं होती असं सांगण्यात येत आहे. तर ही प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळी आकडेवारी असणार आहे. तर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आलेली होती आणि ही योजना सुरू करताना अनेक नियम व अटी देखील घालण्यात आलेल्या होत्या. त्याचा जी आर देखील प्रसिद्ध झाला होता. त्यानुसार लाडक्या बहिणींनी अर्ज देखील केलेले होते.
तर महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांच्या बँक खात्यामध्ये हे दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ जो आहे तो थेट जमा केला जातो. लाडक्या बहिणींना या पंधराशे रुपयाचा फायदा देखील होतो. तर लाभ देण्यासाठी आता सरकारने काही जे निकष जे आहेत ते स्पष्टपणे निश्चित केलेले होते. त्यानुसार बघा, विवाहित, विधवा व घटस्फोटित महिलांना अर्ज करता येतील असं स्पष्ट करण्यात आलं होतं. याचबरोबर महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपयांच्या पुढे नसावे, कुटुंबामध्ये चारचाकी वाहन नसावे आणि एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन महिलांनाच या योजनेचा लाभ घे घेता येईल अशी अट देखील या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेली होती. असे असतानाही अनेकांनी चुकीची माहिती भरून योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं. त्यामुळे स्थानिक स्तरावरती पडताळणी करण्यात आलेली होती आणि पडताळणीनंतर आता अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची कारवाई सुरू झाली आहे. गेले काही दिवसामध्ये सोळाशे लाभार्थींना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे अशी माहिती ही नाशिक जिल्ह्यासाठी या ठिकाणी आहे. तर बघा, इतर विभागामधून देखील, इतर जिल्ह्यांमधून देखील अशा पद्धतीने ही माहिती समोर येऊ शकते. सध्या ही या ठिकाणी जी न्यूज आली तीच आपण बघतोय. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सरकारकडून ही पंधराशे रुपये महिन्याला दिले जात आहेत. मात्र आता बघा, दिवाळी उलटून गेली तरी अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये सरकारची भाऊबीज अर्थात ऑक्टोबर महिन्याचा लाभ मात्र या ठिकाणी जमा झालेला नाही, तो प्राप्त झालेला नाही. तर क आता ऑक्टोबर महिना संपण्यास या ठिकाणी एक ते दोनच दिवस बाकी आहेत. असे असताना अनेक जणांच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अद्याप हा ऑक्टोबरचा सोळावा हप्ता जो आहे तो जमा झालेला नाही. त्यामुळे ऑक्टोबरच्या हप्त्याची प्रतीक्षा आता लाडक्या बहिणींना लागलेली आहे. तुम्हाला पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा लाभ या ठिकाणी आत्ताच भेटलेला असेल, ठीक आहे. तर ऑक्टोबर महिन्याचा मग लाभ म्हणजेच तुमचा सोळावा हप्ता जो आहे तो कधी भेटणार? तरी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जोने जमा होण्याची शक्यता जी ती वर्तवली जात आहे. तर बघा, मग तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा लाभ कधी भेटू शकतो? तर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे पैसे जे आहेत ते या ठिकाणी भेटू शकतात अशी शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्याचे हे पंधराशे रुपये तुम्हाला भेटणारच आहेत, परंतु बघा या ठिकाणी लेट होताना दिसत आहे. आता हाच ऑक्टोबर महिन्याचाच लाभ नाही तर याच्या अगोदरचे देखील आपण जर बघितलं पाच ते सहा हप्ते जे आहेत ते रेग्युलरप्रमाणे लेट होताना दिसत आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये त्या त्या महिन्यामध्ये हे पैसे जमा न होता त्यापुढील त्यापुढील महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे जमा होताना दिसत आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी एक तारीख सरकारने कुठेतरी फिक्स करायला पाहिजे, जेणेकरून लाडक्या बहिणींना अशा पद्धतीने एक तारखेपासून तीस तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार नाही. कारण की लाडक्या बहिणी या ठिकाणी पूर्ण महिनाभर या ठिकाणी वाट पाहतात, मात्र त्या महिन्याचे पैसे जे आहेत त्या महिन्यामध्ये जमा न होता त्या पुढील महिन्यामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होत आहेत, किंवा या ठिकाणी पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये जमा होताना देखील पहिल्या आठवड्यामध्ये याची घोषणा होते आणि दुसऱ्या आठवड्यात काही वेळेस पैसे जमा होतात असं देखील होत आहे. त्याच्यामुळे एक तारीख फिक्स केल्यास लाडक्या बहिणींना अशा पद्धतीने वाट पाहावी लागणार नाही. तुम्हालाही वाटतं का एक तारीख फिक्स करावी लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक महिन्याच्या लाभाबद्दल? कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी हो म्हणून सांगा.
जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. तर बघा, आता राज्य सरकारने तात्पुरत्या स्वरूपामध्ये ई के वाय सी प्रक्रिया देखील स्थगित केली आहे अशी देखील माहिती येते. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याने मानले जात असून आगामी स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महिला मतदारांची नाराजी टाळण्यासाठी ही स्थगिती देण्यात आल्याची चर्चा देखील या ठिकाणी आहे. मात्र त्याच्याबद्दल अजून अधिकृत माहिती आलेली नाही. सध्या तरी तुमची ई के वाय सी करण्यासंदर्भातली वेबसाईट मात्र सुरू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ई के वाय सी देखील करून घ्यायची आहे. त्यासोबत ई के वाय सी करावी कशी, वडील वारले, पती नाही, हयात, लाडक्या बहिणीच्या समोर समस्यांचा डोंगर, असे अनेक प्रश्न आहेत. बघा, हयात नसल्यामुळे या ठिकाणी कुणाचा मग नेमका आधार क्रमांक टाकायचा हा देखील प्रश्न आहे. त्याच्याबद्दल मात्र ऑप्शन जे आहे लाडक्या बहिणींसाठी येताना दिसत नाही आहे. ई के वाय सीची प्रक्रिया सध्या वेबसाईट जी चालू चालूच आहे. ई के वाय सी करण्यासाठी नोव्हेंबरपर्यंत या ठिकाणी मुदत जी आहे ती देण्यात आलेली आहे, परंतु हा ऑप्शन येणं खूप गरजेचं आहे. याबद्दल भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी कमेंट बॉक्समध्ये देखील कमेंट करून विचारतात की आधार क्रमांक नेमका कुणाचा टाकायचा. त्यासोबत अजूनही बरेचसे प्रॉब्लेम आहेत, जसं की या ठिकाणी आधार नंबर या ठिकाणी पात्र यादीमध्ये नाही असा देखील प्रॉब्लेम बऱ्याचशा पात्र लाडक्या बहिणींना येत आहे. पात्र असून देखील तसा ऑप्शन येत आहे आणि ओ टी पी न येण्याचा एरर देखील या ठिकाणी येत आहे आणि कधीकधी साईट देखील ओपन होत नाही, विजी या ठिकाणी आहे, साईटवरती खूप लोड आहे, त्याच्यामुळे स्लो साईट चालते. असे अनेक प्रश्न या ठिकाणी लाडक्या बहिणीची ई के वाय सी करताना देखील येत आहेत. परंतु सध्या न्यूजमध्ये जी माहिती येते ती म्हणजे ई के वाय सी सध्या बंद करण्यात आलेली आहे, परंतु ई के वाय सीची वेबसाईट मात्र अजूनही चालू आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत वेबसाईट चालू आहे तोपर्यंत लाडक्या बहिणींनी तुमची ई के वाय सी जी आहे ती करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे, तोपर्यंत तुम्हाला ई के वाय सी देखील करून घ्यायची आहे. तर ई के वाय सी प्रक्रिया जी आहे तुम्हाला प्रत्येक वर्षी आता करणं बंधनकारक असणार आहे, कारण की तसा जी आर सरकारने काढलेला आहे आणि त्या जी आरनुसार या ठिकाणी प्रत्येक वर्षी लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी करणं गरजेचं आहे. योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर ई के वाय सी करण्यासाठीचे भरपूर साऱ्या अडचणी आहेत, त्याच्यावरती काम चालू असू शकतं. सरकार लवकरच त्याबद्दलचे ऑप्शन जे आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून तुम्हाला देईल. त्याच्यामुळं ज्यांचे ज्यांचे सध्या ई के वाय सी होते त्यांनी त्यांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. सध्या वेबसाईट देखील या ठिकाणी सुरू आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय अडचण येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली की नाही तेही कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून सर्वांना माहिती समजेल. तर बघा, आता तुमचा ऑक्टोबर महिन्याचा लाभ जो आहे तो कधीपर्यंत भेटेल त्याच्याबद्दलची देखील माहिती आपण पाहिलेली आहे. कारण की बघा, सध्या आचारसंहितेच्या अगोदर तुम्हाला हा लाभ भेटणं देखील गरजेचं आहे, कारण की आचारसंहितेच्या काळामध्ये या ठिकाणी सरकारी योजनेचा लाभ जो आहे तो वाटप केला जात नाही. याच्या दोन हजार चोवीसमध्ये देखील आपण पाहिलेले असेल की ज्यावेळेस आचारसंहिता लागणार होती तर आचारसंहितेमध्ये या ठिकाणी ही योजनेचा लाभ अडकू नये म्हणून दोन महिन्याचे लाभ तुम्हाला एकदाच दिले गेलेले होते. याच्या अगोदर ऑक्टोबर असेल किंवा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यावेळेस देखील तसा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला होता.
त्याच्यामुळे तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये जर आचारसंहिता लागणार असेल तर त्याच्या अगोदरच तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा लाभ जो आहे किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये जर आचारसंहिता लागणार असेल तर ऑक्टोबर महिन्याचा असेल किंवा नोव्हेंबर महिन्याचा असेल याला उशीर होऊ नये म्हणून तसा देखील निर्णय घेतला जाऊ शकतो आणि त्याचा लाभ जो आहे तो तुम्हाला लवकर वाटप करण्यासंदर्भातला या ठिकाणी निर्णय जो आहे तो झालेला पाहायला भेटू शकतो. तर बघा, आता सध्या जी न्यूजमध्ये माहिती देण्यात आलेली आहे तुमच्या ऑक्टोबर महिन्याबद्दल म्हणजे सोळाव्या हप्त्याबद्दल, तर तो लाभ जो आहे तो तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात दिला जाईल असं सांगण्यात येत आहे. मात्र ह्या ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत मात्र याचा जी आर असेल किंवा याचा निधी जो आहे तो वाटप करण्याबद्दलची मान्यताबद्दलचा जो जी आर आहे किंवा याची तांत्रिक प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होणं गरजेचं आहे, जेणेकरूनच तुम्हाला नोव्हेंबरच्या मग पहिल्या आठवड्यापर्यंत या ठिकाणी तुम्हाला हा ऑक्टोबर महिन्याचा लाभ जो आहे तो वितरित केला जाऊ शकतो. याबद्दल अजून जशी अपडेट येईल वेळोवेळी तशी तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व पुढील सर्व अपडेट पाहण्यासाठी आपला हा चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.